सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं आजच्या अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला असून निकाल जाहीर झाल्यानंतर प्रत्येक शाळेतील विजेत्यांना थेट शाळेमध्ये संपर्क केला जात आहे. विजेत्यांना तसेच सहभागींना प्रमाणपत्र व हमखास बक्षीस दिले जात आहे. तसेच ज्यांची निवड मोठ्या बक्षिसांसाठी झाली आहे त्यांच्याकडनं प्रोसेस पूर्ण केली जात आहे. तसेच लोकमतने या स्पर्धेनंतर ए आय शिका व जिंका या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे, या स्पर्धेत सहभागी व्हा. त्याच्या माहितीसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. निकाल.
Hello friends, myself Prithvi Yogesh Suryavanshi. I am, stud- I am student of Kilville Saint Joseph High School. Lokmat had organized this competition of Maze Guru Maza Adarsh. So I played competition in it and I got pad and certificate. Now Lokmat has organized a new competition which is A I Shika Majinka. In this A I, I got to know about artificial intelligence, the new tools like uh, ChatGPT, Gemini, Wilby, digital tools, et cetera. So I think you should also participate in it. Thank you.
नमस्कार मित्रांनो, मी नाशिकमधील किलविल सेंट जोसेफ हायस्कूलचा विद्यार्थी. मित्रांनो, लोकमततर्फे माझे गुरु माझा आदर्श ही स्पर्धा आयोजित केली होती. विशेष म्हणजे मला लोकमततर्फे हा रायटिंग बोर्ड आणि सर्टिफिकेट प्राप्त झाले. म्हणजे आमच्या शाळेतील पाचवीचा मुलगा, त्याला विमानाने राष्ट्रपती भवनात प्रवेश करायला संधीही मिळाली आहे. नो आता या वर्षी लोकमतने लोकमत ए आय शिका व जिंका हे
लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेची बक्षिसे प्रत्येक शाळेमध्ये पोच केली जात आहेत. येत्या पाच सहा दिवसात सर्व विद्यार्थ्यांना बक्षिसे मिळतील. तत्पूर्वी तुम्ही ए आय शिका व जिंका या स्पर्धेत सहभागी व्हा व लाखोची बक्षिसे जिंका.
मी या ए आयच्या सदरातून म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्या बाबतीत खूप काही शिकत आहे. मी रोज ए आयचं सदर वाचून व कुपन कापून रोज ते प प्रवेशिकेत चिटकत आहे. मला लाखोंची बक्षिसे जिंकायची संधी पण आहे.
विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान संस्कारांबरोबरच आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या अद्भुत दुनियेचं ज्ञान देणारी ही स्पर्धा विद्यार्थ्यांना अत्यंत महत्त्वाची व अभ्यासाला उपयुक्त आहे आणि त्यासोबतच तुम्हाला प्रवेशिकेमध्ये कुपन चिकटवून लाखो बक्षिसे जिंकता येतील. त्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.